नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पिंपरी शहरातील समस्त नागरिकांच्या वतीनं केंद्र सरकार आणि चुनाव आयोगाच्या विरोधात ईव्हीएम हटाव देश बचाव जनजागृती जन आंदोलन करण्यात आलं. कन्हान पोलीस स्टेशनजवळ गांधी चौक येथे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करत जनजागृती रॅली काढण्यात आली. केंद्र सरकार आणि चुनाव आयोगाच्या विरोधात करण्यात आलेल्या रॅलीमध्ये नागरिकांनी ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम मशीन हटाना है, बॅलेट पेपर लाना है, गली गली में शोर है, ईव्हीएम मशीन चोर है, ईव्हीएम हटाओ संविधान बचाओ, ईव्हीएम मशीन धोका है, लात मारो मौका है अशा नावाचा हातात पोस्टर फलक घेऊन घोषणा देत आणि चुनाव आयोगाच्या विरोधात जोरदार निदर्शने करून रॅली राष्ट्रीय महामार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचली असता नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. त्यानंतर रॅली महामार्गानं तालसा चौक, 7 नंबर नाका, गहू हिवरा चौक सह आदी विविध मार्गांना भ्रमण करून रॅलीचं गांधी चौक येथे समापन करण्यात आलं. इंडिया अगेन्स्ट ईव्हीएम राष्ट्रीय समन्वयक अधिवक्ता ॲडव्होकेट स्मिता कांबळे, अधिवक्ता विश्वजित वानखेडे, प्रवीण तायडे यांनी नागरिकांना मार्गदर्शन करून ईव्हीएम हटाओ देश बचाओ या जनजागृती जन आंदोलनात जास्तीत जास्त नागरिकांनी सहकार्य करावं असं कडकडीचं आवाहन केलंय. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
भारतातील जनता आणि या जनतेची सेवा कोणी करायला पाहिजे? सरकारने करायला पाहिजे. पण तसं होत नाही. हे सरकार या जनतेला नोकरासारखं, सर्वांसारखं वागवत असतं आणि म्हणून जनतेलाच आता आपलं लोकतंत्र वाचवायचं आहे. संविधानिक ज्या संस्था आपण म्हणतो त्या पूर्णपणे फेल ठरलेल्या आहेत. त्या मॅनेज होताना आपल्याला बॅलेट पेपर या ठिकाणी आणण्यासारखे आणि म्हणूनच समजून चला की लोकशाही हा देश वाचवण्याची शेवटची लढाई आहे बांधवांनो. पुन्हा 2024 नंतर गुलामी सर्वच भारतीयांना पत्करावी लागेल या मूठभर लोकांमुळे, ज्यांना कुठलाही
पाहिजे, पाहिजे. ईव्हीएम मशीन बंद झालाच पाहिजे. बॅलेट पेपरने चुनाव झालाच पाहिजे. अरे ईव्हीएम मशीन चोर है. ईव्हीएम हटाओ. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आयोग मुर्दाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. ये सरकार, वो सरकार, ये सरकार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.